निमगाव डाकू गावाला कुकडीचे पाणी न मिळाल्यास आगामी सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्धार ग्रामस्थांनी एकजूट करत केला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांनी एकत्र होऊन जोरदार घोषणाबाजी करत दोन्ही आमदारांचा निषेध करून शासनाचाही निषेध केला व आगामी काळात गावाला पाणी न मिळाल्यास निवडणुकावर बहिष्कार टाकण्याचा निर्धार यावेळी अनेकांनी बोलून दाखवला.
बहिष्कार, बहिष्कार, पाणी, पाणी, निमगाव डाकू ग्रामस्थांच्या एकजुटीचा. आपल्याला सुटणाऱ्या कुकडीचं आणि सीना धरणाचं पाणी, हे दोन्ही पाणी दरवेळेस शिववर येतंय आणि थांबल्या जातंय. आपल्या ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज असती त्यावेळेस आपण काय करतोय तर आपण त्यांच्याकडे डिमांड देतोय. आज ज्या गावातून कुठंच पैसे न भरल्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी हे पाणी सोडतात, परंतु निमगाव डाकू ग्रामपंचायत आणि निमगाव डाकूचे असणारे सर्व बांधारे यांची जवळजवळ निमगाव डाकूमधून एकट्या निमगाव डाकून दरवेळेस रोटेशनला एक लाख रुपये वर्गणी जाते. ही फक्त कुकडीच्या जाणाऱ्या पाण्याची जाती. राहिल्या सीना धरणाचा प्रश्न, सीना धरणाचं पाणी या ठिकाणी मलठणच्या शिववर येतंय, तिथंच थांबतंय. या ठिकाणी शेंडकर वस्ती आणि इतर भाग हा या पाण्यापासून वंचित राहिला जातोय. दोन्ही लोकप्रतिनिधींकडे विनंती अर्ज करून, प्रशासनाकडे विनंती अर्ज करून दरवेळेस निमगाव डाकू हे गाव या ठिकाणी वाळीत टाकल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला पाणी दिलं जात नाही, म्हणून या शासनाचा असणाऱ्या सर्व स त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा या निमगाव डाकू ग्रामस्थ या बैठकीत या ठिकाणी आपण निषेध करत आहोत. या ठिकाणी आपण असं ठरवण्यात येत आहे की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं येणाऱ्या लोकसभा या आणि विधानसभा या दोन्हीही ठिकाणी या दोन्ही मतदानावरती निमगाव डाकू ग्रामस्थांचा जाहीररित्या बहिष्कार केला जाईल. आणि हे सर्व हे सर्व या ठिकाणी हा सर्व ग्रामस्थांच्या एकजुटीने हा निर्णय घेतलेला आहे. कारण जर शासनाला आमचं मतदान पाहिजे असेल तर आम्हाला दिलेल्या सोयी सुविधा सुद्धा त्यांनी आम्हाला दिल्या पाहिजेत, हा आमचा हक्क आहे. या ठिकाणी भारतीय संविधानाच्या राज्यघटनेत तरतूद केल्याप्रमाणे जर तुम्ही लोकांचं मतदान घेत असाल, लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी जर आमचा जर हक्कच आम्हाला देत नसाल, आम्ही पैसे भरायला तयार आहेत. आम्हाला मागल्या महिन्यात सांगितलं दोन हजार तेरापासून पाणी येतंय, तेरापासून रोटेशनला आपण पैसे भरतोय. की असं बी काही नाही की बुवा हे आम्ही त्यांच्याकडून फुकट पाणी घेतोय. निमगाव डाकू ग्राम ग्रामपंचायतला येणाऱ्या निधीतून पन्नास पन्नास हजार रुपये हे याच्यासाठी पाण्यासाठी कट करून घेतल्या जातात. या व्यतिरिक्त निमगाव डाकू ग्रामपंचायत ग्रामनिधीतून आबा वीस वीस हजार रुपये या ठिकाणी शासनाला पावती फाडल्या जाते. आणि मग एवढं जर असताना निमगाव डाकू ग्रामस्थांचे चार बांधारे जर या ठिकाणी शासन या दुष्काळात जर भरून देत नसेल तर मग आम्हाला या ठिकाणी या पा- मतदानाची तुमच्या गरज नाही, आम्हाला कुठल्या लोकप्रतिनिधीची गरज नाही. आमचं आहे त्याप्रमाणे जीवन त्या आदिमानवाप्रमाणे आम्ही जगू. ज्या जसं ज्या मागल्याप्रमाणे आलंय तसं चालल. आम्ही या ठिकाणी निमगाव डाकू ग्रामस्थ म्हणून या गोष्टीचा निषेध करतो आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जाहीर मुक सर्वपक्षीय बैठकीत असा निर्णय झालेला आहे की निमगाव डाकूत येणाऱ्या लोकसभेला बूथ या ठिकाणी जरी लागलं तरी निमगाव डाकूचा एकही ग्रामस्थ त्या ठिकाणी मतदानासाठी जाणार नाही. निमगाव डाकूचा या ठिकाणी एकही कार्यकर्ता म्हणून या ग्रामपंचायत कुठल्याही जरी सभा असली नेत्याची त्या सभेला जाणार नाही. निमगाव डाकूमध्ये असणारी या ठिकाणी कोणी येणार जरी नेता आला तरी त्या नेत्याचं स्वागत त्या त्याने गावबंदी, जसं मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांनी गावबंदी केली त्याप्रमाणे निमगाव डाकू ग्रामस्थांच्या वतीनं इथं एक विनंती वजा बोर्ड लावले जाईल, त्याने गावात प्रवेश करू नये आणि त्यांनी आपला ते आल्या त्या मार्गाने जावं आणि अशा प्रकारे आपलं गावाचा एकमुखी निर्णय घेऊ आणि या ठिकाणी आपण मतदानावर बहिष्कार टाकू. एवढं बोलून मी थांबतो. अजून
या परिसरातील सर्व पक्षीय कार्यकर्ते यांच्यामध्ये पा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न भेडसावत आहे निमगावकरांकरता, त्याचं निरासन करण्याकरता वैचारिक पातळीतून ही सर्वांची चर्चा झाल्यावरती सर्व गाव एकमुखी याच्यातून मार्ग काढण्याकरता जी एकत्रित आलेली मंडळी आहे, खऱ्या अर्थाने ह्यांचा मागणीचा
दोन मिनिटं.
मागणीचा रोख एकाच दृष्टिकोनातून आहे की हाकेच्या अंतरावरती पाणी येऊन निव्वळ निमगावकराकरताच ही पाणी संपुष्टात आलेलं आहे किंवा त्या पाण्याची योजना निमगावपर्यंत पोहोचू शकत नाही आहे, अशी खरोखर निमगावकरा करताच फक्त तेवढी शासनाला अडचण आहे का, असा हा निमगावकरांना तो प्रश्न पडलेला आहे. प्रत्येक गावामध्ये आज चौदा हजार रुपये शासनाने देऊन प्रत्येकाला संडास बांधायला सांगितलेला आहे. प्रश्न असा आहे की आता पिण्याचंच पाणी नाही तर ह्या लोकांनी संडासला पाणी वापरायचं कोणतं, हा सुद्धा तो प्रश्न या निमगावकरांना खऱ्या अर्थाने भेडसावत आहे. आत्ताच आमच्या आरडेताईंनी एक प्रपोजल मांडलं की जे वयस्कर लोक आहेत त्यांना एस टी महामंडळाचं कुठलंही
बस थांबा नाही.
बस न थांबल्यामुळे त्यांची जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित आहेत. एवढा सुपर हायवे रोड झालेला असताना या लोकांना चार किलोमीटर अंतरावरती जाऊन रात्री अपरात्री तिथं जाऊन उभा राहावं लागतं.
आणि तिथून त्यांची स्वतःची सोय करून घ्यावी लागते. ही खऱ्या अर्थाने या आबालवृद्ध लोकांच्या बाबतीमध्ये शासनाकडून अडचण होत आहे, याची दखल शासनाने घ्यावी, हा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला. त्याचप्रमाणे महिला गटातून जी बचत गट जो निर्माण झालेला आहे निमगावकरांकरता, त्याची बी प्रतिनिधी आमचे वाघमारेताई इथं उभा राहिल्या, त्यांनी स्वतःचं मन तिथं व्यक्त केलेलं आहे की जेणेकरून ज्या आळीला जी काय आत्ता ग्रामपंचायतच्या माध्यमातून नवीन एक व्यवस्था तिथं तयार केली, त्या व्यवस्थेला थेंबर पाणी जर जात नसेल तर खऱ्या अर्थाने या पाण्याचं नियोजन करताना एक शासनाने याच्याकडे ती दूरदृष्टीने विचार करावा आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे यांनी मन मत मांडलेलं आहे त्या मताला अनुसरून यांचं शंकेचं निरसरण आणि त्याचप्रमाणे यांची सोय करावी अशी शासनाला गावकऱ्याच्या वतीने मी एक विनंती करत आहे. रात्रीच्याला एक
बहिष्कार, बहिष्कार, पाणी, पाणी, निमगाव डाकू ग्रामस्थांच्या एकजुटीचा
ग्रामस्थांचा जो आज एकमुखी निर्णय झालेला आहे, मी या ठिकाणी शिंदे साहेबाला, प्राध्यापक राम शिंदे साहेबांना मान्य कर मानणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे मी. परंतु या गावाच्या पुढं आमची खरोखरच या ठिकाणी खूप हेळसांड पाण्याबाबतीत होत आहे, कारण की अजून दोन तीन महिने पूर्ण तीव्रतेचे, उष्णतेचे आणि पिण्याच्या पाण्याचे इतके म्हणजे खतरनाक दिवस जाणार आहेत. आता तर रोटेशन खरोखरच या ठिकाणी निमगाव डाकूला यायला पाहिजे होतं आणि ते पाणी कसं आलं नाही, काय आलं नाही ह्याची काय मला पूर्ण कल्पना नाही. परंतु आता या ठिकाणी मला आत्ताच फोन आला होता पालकमंत्री शिंदे साहेबांच्या मार्फत, पा पालकमंत्री राधाकृष्ण विखेंच्या मार्फत आणि प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्फत या ठिकाणी आमचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य अशोक काका खेडकर ते आता थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. आणि या मला वाटतं की सद्गुरू गोविंद महाराजाच्या आणि निमगाव ग्रामस्थांच्या आशीर्वादाने हा पाणी प्रश्न मिटावा आणि पाणी लगेच सोडण्यात यावं. जर पाणी नाही सोडलं आणि पाणी जर नाही आलं तर मी ग्रामस्थांपुढं, त्यांच्या पुढं नाही, मी मतदानावर त्यांच्याबरोबर आहे, मतदानावर बहिष्कार टाकला मी त्यांच्याबरोबर आहे. परंतु आता मला आता जेवढ्यातच फोन आला होता आणि राधाकृष्ण विखे पालकमंत्री आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्फत अशोक खेडकर या ठिकाणी येणार आहेत आणि मला वाटतं हा आपला प्रश्न आणि आपलं त्यांनी गांभीर्याने दखल घेतलेली असं मला वाटायला लागले आणि हा प्रश्न मला वाटतं शंभर टक्के सुटण्याच्या मार्गावर आहे आणि आमचं निमगाव डाकू खरोखर समाधानी होईल. परंतु जर न सुटल्यास मी ग्रामस्थांच्या पुढं नाही आणि गा निमगाव ग्रामस्थांच्या वतीने जे ते ठरवतील त्यांच्याबरोबर मी आहे.
बहिष्कार कायम राहील. बहिष्कार, बहिष्कार, पाणी, पाणी, निमगाव डाकू ग्रामस्थांच्या एकजुटीचा.
गेलेलं नाही. आज पाणी आज पाणी कर्जत तालुक्यात आहे. आज पाणी आज तागायत कर्जत तालुक्यामध्ये पाणी चालू आहे. आपण आठ दिवस झालं प्रयत्न करतोय. दादा तुम्ही फोन करताय, सुजय दादांना केला, त्यांच्या पी एनना केला, मी रोहित पवारांना केला, त्यांच्या पी एनला केला, शिंदे साहेबाला फोन केला, परंतु आमची निमगावची दखल कुणी घेत नाही. त्यामुळे आमचं एक सगळ्यांचं एकच दुःख आहे की अजून बी वेळ निघून गेलेलं नाही. आम्ही बहिष्कारावर एक मताने ठाम आहेत. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. या बहिष्कारावर आम्ही एक मताने ठाम आहेत. आणि जर अजून बी तुम्ही जर नियोजन केलं तर पाणी येऊ शकतं. ही सगळी सत्ता, प्रशासन सगळं तुमच्या हातात आहे. असं काय पाणी निघून गेलेलं नाही, काय नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रशासनाला, आमदारांना, खासदारांना, पालकमंत्र्यांना विनंती करतो की निमगावपर्यंत पाणी येऊ द्या, निमगावचा पाणी प्रश्न सुटू द्या. आणि हा जो रूट आहे पाटेवाडी, निमगाव आणि चोंडी, चोंडीला सुद्धा आज पिण्याच्या पाण्याची खूप मोठी अडचण आहे. तिथं सुद्धा पाणी गेलं पाहिजे, निमगावला पाणी आलं पाहिजे. पाटेवाडीचा तलाव तुम्ही भरलाय, काल त्या ठिकाणी प्रशासन सगळं उपस्थित होतं दिवसभर, तहसीलदार होते, प्रांत होते, बीडीओ होते, सर्वांनी त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा उद्भव तिथून निर्माण केला आहे आणि तिथपर्यंत फक्त तलाव भरून घेतलाय. फक्त सांडवा खोलला असता आज सकाळपर्यंत पाणी निमगावमध्ये आलं असतं आणि निमगावमधून चोंडीला पाणी जायला सुद्धा वेळ लागत नाही. दोन एक रात्री चोंडीला पाणी गेलं असतं, त्या गावाचा प्रश्न सुटला असता. मग आपल्यासाठी जी चारी बनवली, आपल्यासाठी जी पाण्याचे नियोजन केले, पाटेवाडी असेल, निमगाव असेल, चोंडी असेल, या तिन्ही गावांना पाटेवाडीला तर ऑलरेडी पाणी मिळालेलं आहे, पण तळ्याच्या खालचा जो भाग आहे, मग डिसले वस्ती असेल, सगळी पाण्यापासून वंचित आहे, निमगाव वंचित आहे, चोंडी वंचित आहे. ह्या तिन्ही रूटवर मी पालकमंत्र्यांना, दोन्ही आमदारांना हात जोडून विनंती करतो की आम्हाला कसल्या परिस्थितीत तुम्ही पाण्याची व्यवस्था या दोन दिवसात करा. अजून पाणी बंद झालेलं नाही, पाण्याची व्यवस्था करता येते. पाण्याचा कॅनलची क्युसेस क्षमता आपल्या तेराशे क्युसेस क्षमता आहे आणि तेराशे क्युसेसनी पाणी आता कॅनलमधून वाहतंय. आणि काही पाणी जरी बाराशे क्युसेस मागं डिवाईड केलं तरी शंभर क्युसेसनी पाणी जरी आपल्याला सोडलं तरी ते पाणी निमगावपर्यंत, चोंडीपर्यंत जाऊ शकतं, अशी एक प्रामाणिक माझी मत या ठिकाणी मी मांडतोय. आणि ह्या प्रशासनाला काही सुद्धा त्याच्यात अडचण नाही. यांनी शंभर क्युसेसनी पाणी तीन दिवसासाठी सोडावा, चोंडीपर्यंत पाणी जाईल आणि सगळ्या लोकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल. आज या गावामध्ये या शेंडकर वस्ती, कुतळ वस्ती, रासकर वस्ती, बंधारा वस्ती ह्या जी वस्त्यात ह्याला इरिगेशनचं पाणी येतं आपलं गांगड निमगावचं, ते पाणी फक्त आपल्या माहिजेगाव आणि नवसरवाडीपर्यंत येतं. तिथून खाली तीन वर्ष झालं पाणी येत नाही. आता तिथं पाणी मागचं रोटेशन आलं असतं तर आज तिथं पाण्याची अडचण नव्हती. आज आपलं पेयजल योजनेचं जे काम झालेलं आहे निमगाव डाकूमध्ये, मुख्यमंत्री पेयजल योजना ही आपल्या बंधाऱ्यातून पेयजल योजना त्या ठिकाणी राबवली गेलेली आणि त्या विहिरीवरून सगळ्या वस्तीवर, भोवर वस्ती असेल, जाधव वस्ती असेल, सगळ्या वस्त्यांवरती टाक्या बांधून तिथपर्यंत पाण्याची व्यवस्था केलेली. परंतु आज रोजी तो बंधारा कोरडा, त्या विहिरीत पाणी नाही. ते तिथं जर पाणी आलं तर दोन महिने हा जो आहे एप्रिल आणि मे हा दोन महिन्याचा प्रश्न कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा सुटून जाईल. सगळ्या वाड्या वस्तीवर पाणी जाईल. आज ह्या वाड्याला पाणी आलं तर आरडी वस्ती,
निमगाव डाकू ग्रामस्थांचा, निमगाव डाकू ग्रामस्थांचा, या पाणी न सोडणाऱ्या शासनाचा, या पाणी न सोडणाऱ्या शासनाचा.
या दोन्ही आमदारांचा, हा, निमगाव डाकू ग्रामस्थांच्या एकजुटीचा.